खेड येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृण खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंचच्या नेतृत्वाखाली गोसावी बांधवांनी प्रांत कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यावेळी नराधमावर त्वरित कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृण खून केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंचच्या नेतृत्वाखाली गोसावी बांधवांनी महात्मा गांधी पुतळ्यापासून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. नराधमास त्वरित फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसह विविध मागण्यांचे निवेदन व निषेधाचे फलक घेऊन समाजबांधव मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चा मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालयावर आल्यावर शिष्टमंडळाने प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेतली. यावेळी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या नराधम अजय दास याच्यावर कठोर कारवाईसाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करावी, हा खटला जलदगती न्यायालयात चालवून नराधमास फाशीची शिक्षा द्यावी, पीडित कुटुंबास मुख्यमंत्री सहायता निधी आणि मनोधैर्य योजनेतून निधी मिळावा, पालकमंत्री आणि अर्थमंत्र्यांकडून तात्काळ आर्थिक मदत मिळावी यासह विविध मागण्यांचे निवेदन दिले. तसेच नराधमावर त्वरित कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. या मोर्चात आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी सभापती विठ्ठल चोपडे, मलकारी लवटे, माजी नगरसेवक वसंत माळी, अरुण गोसावी, संजय गोसावी, सुनील जाधव, नितीन माळी, सागर जाधव, अनिल मुळेकर, आकाश चव्हाण, अजित जाधव, सुभाष माळी, रवी गोसावी यांच्यासह इचलकरंजी, हुपरी, यड्राव आणि परिसरातील समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.